राहत नाही, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेलं स्वराज्याचं नुसतं रक्षणच केलं नाही, तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य 10 पटीनं वाढवलं, ते म्हणजे संभाजीराजे भोसले. अहो म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. अहो म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. रशियाचे पंतप्रधान एकदा भारत भेटायला आले होते. भारत भेटायला आल्यावर आपल्या काही गाईड्सनी त्यांना विचारले, सर तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहाल दाखवू की सोन्याचं प्रतीक असलेलं टेम्पल दाखवू? तर ते रशियाचे पंतप्रधान म्हणाले, ना मला प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहाल बघायचं आहे, ना सोन्याचं प्रतीक असलेलं टेम्पल बघायचं आहे. मला फक्त ज्या देशात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना, त्या राजाचा फक्त एकदा रायगड बघायचा आहे, फक्त एकदा रायगड बघायचा आहे. 16व्या शतकात आजच्या दिवशी एक तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. सनई चौघडा वाजू लागला. एक आरुळी त्या सह्याद्रीच्या कड्या कपारातून दुमदुमली. अरे माझा राजा जन्माला, अरे माझा शिवबा जन्माला, दीन दलितांचा कैवारी जन्माला, दुष्टांचा सहारी जन्माला, अरे माझा राजा जन्माला. इतिहास घडवणारा इथे जन्मला नव्हता अजून, म्हणून झुकावे लागले त्या हिमालयाला, म्हणून पुजतो आम्ही त्या शिवरायांना. कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, आणि नडला तर त्याला मराठ्याची जात दाखवा, आणि नडला तर त्याला मराठ्याची जात दाखवा. अहो म्हणतात ना, जिथं पडती पावलं आमची त्याच इतिहासाच्या वाटा, जिथं पडती पावलं आमची त्याच इतिहासाच्या वाटा, मोडेन पण वाकणार नाही हाच खरा मराठा, हाच खरा मराठा. शाहिस्तेखान तर सर्वांनाच माहीत असेल, शाहिस्तेखानाची बोटही छाटली हेही सर्वांना माहीत असेल, पण शाहिस्तेखानासोबत जो पुढं घडलेला भाग आहे तो कोणाला माहीत आहे का? शाहिस्तेखानाची जेव्हा बोटं तुटली, शाहिस्तेखान इकडे तिकडे पळत होता. त्यावेळेस त्याच्याकडे त्याची एक बहीण आली व म्हणाली, हुजूर गजब हो गया, ये नराधम शिवा मेरे छोटी बेटी को उठा कर ले गया. तेव्हा शाहिस्तेखान त्याच्या बहिणीला सांगतो, अरे चुप कर पगली, चुप कर, ये शिवा किसी की उंगली काट सकता है, ये शिवा किसी की गर्दन मार सकता है, पर ये शिवा किसी औरत या लड़की पर कभी हाथ नहीं डाल सकता, कभी हाथ नहीं डाल सकता. अरे प्रबोधनकार ठाकरेंनी सुद्धा सांगितले होते, दादांनो तुमच्या चंद्रावर सुद्धा डाग असेल, दादांनो तुमच्या चंद्रावर सुद्धा डाग असेल, पण शिवचरित्रावर तुम्हाला एकही डाग बघायला मिळणार नाही, एकही डाग बघायला मिळणार नाही. जिजाऊंच्या मार्गदर्शनाने, मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. वाघनखांनी अफजल खानाचा कोतळा काढून गेला, वाघनखांनी अफजल खानाचा कोतळा काढून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना लढून गेला. अरे स्वर्गात गेल्यावर 33 कोटी देवांनी झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. धन्यवाद.
फूल आहे गुलाबाचे, जरा सुगंध घेत चला. कार्यक्रम आहे लहानग्याचा, जरा टाळ्या देत चला. पुढचा स्पर्धक आहे श्रावणी कृष्णा अदाने. श्रावणी कृष्णा अदाने.
हां, पुढची स्पर्धक शिवकन्या अदाने यांनी तयार राहायचे.
सर्वांना नमस्कार. माझे नाव काव्या कृष्ण आदाने, वर्ग दुसरी. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार पण नाही माझे शिवबाचा दरारा, माझे शिवबाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीच्या महान बिंदू स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. 19 फेब्रुवारी 1630 या सोनियाचा दिन शिवनेरी तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजले, साऱ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. या थोर दिनी मासाहेबा जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजींचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवती या चंदनाचा शिवनेरी प्रकट. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्राचा असा एक राजा होऊन गेला. सिंहाची चाल, गरुडाची नजर, सिंहाचा आदर, शत्रूचे मर्दन, असे असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण. आताचे मावळे पूर्णपणे मोबाईलच्या वेडात पडलेले आहे, पण याच्यापेक्षा PUBG, ludo, Instagram, Facebook इतर काही ऑनलाईन गेम याच्या वेडात पडलेले आहे. मग आपले मावळे कोणत्या दिशेला जात आहे, आपण यावर विचार केले पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द राजाच्या चरणी अर्पण करते. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी. धन्यवाद.